इरफान दावल साहब इनामदार सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार. इसम नामे इरफान दावल साहब इनामदार, वयवर्ष पंचेचाळीस, राहता घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा व मारामारी करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, अवैध जुगाराचा व्यवसाय करणे, सरकारी नोकरीच्या कामात अडथळा निर्माण करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपआयुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक पंचवीस पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस अन्वये इसम नामे इरफान दावल साहब इनामदार, वयवर्ष पंचेचाळीस, राहता घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आले आहे.